माळशिरस शहरातील कृषी केंद्र चालकाकडून शेतकऱ्यांची आर्थिक लूट. खत व औषधाची चढ्या दराने विक्री होत असल्याने कृषी अधिकारी कारवाई करणार का तर शेतकरींची कारवाईची मागणी. माळशिरस शहरातून कृषी केंद्र चालकाडून शेतकऱ्यांची खत व कृषी औषधाची चढ्या दराने विक्री केली जात आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हा पुरता बेजार झाला आहे. माळशिरस शहरातील दुकानदार यांच्यावर तालुका कृषी अधिकारी यांचा कसलाच अंकुश राहिला नसल्यामुळे कृषी केंद्र चालक मालामाल तर शेतकरी कंगाल झाला आहे. एकीकडे भरमसाठ चढ्यादराने खत व औषध घ्यायची जीवाची ओढा तान करून पीक आणायचे आणि आणलेल्या मालाला हमी भाव मिळत नसल्याने शेतकरी भिकारी झाला आहे. तर दुसरीकडे कृषी केंद्र चालक हे बलाढ्य झाले आहे. तालुका कृषी अधिकारी हे काय कारवाई करणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. लवकरच शहरातील कृषी केंद्र चालक हे बिल देताच मालाची विक्री केली जाते याचे सविस्तर वृत्त. एम एच न्यूज चॅनल प्रतिनिधी शौकत पठाण, माळशिरस.